आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
शिवा गाढ झोपेत होता. तितक्यात त्याचा फोन रिंग झाला. त्याच्या फोनची रिंग वाजली तसा तो डोळे चोळत उठला आणि मोबाईल हातात घेऊन पाहिलं तर सूर्याचा फोन होता.
हॅलो शिवादा, अरे खूप महत्वाचं बोलायचंय. हा बोल, ऐकतोय मी. अरे मला सांग, ते कानपिळीची जी प्रथा असते त्यावेळी मेहुणा खूप जोरात कान पिळतो काय रे?
सूर्याने त्याचा महत्वाचा प्रश्न बोलून दाखवला, पण त्याचा प्रश्न ऐकून शिवाला असं वाटलं की भिंत तोडून पलीकडच्या रूममध्ये घुसावं आणि कपड्यासारखा त्याला धू धू धुवून काढावा, कारण हा प्रश्न विचारण्यासाठी त्याने सकाळी साडेपाच वाजता त्याला फोन केला होता. शिवाने कानाला लावलेला फोन हातात घेतला तर साडेपाच वाजले होते.
भावा, जरा घड्याळात बघतोस का किती वाजलेत ते?
तसं सूर्याने भिंतीवरच्या घड्याळाकडे पाहिलं. साडेपाच वाजलेले बघून त्याला त्याची चूक समजली. लग्नाची त्याला इतकी एक्साइटमेंट होती की तो चार वाजताच उठून बसला होता. काही केल्या त्याला झोपच येत नव्हती.
सॉरी शिवादा, ते मी फोन ठेव, नाहीतर तुझ्या रूम मध्ये घुसून तुला असा मारेन ना की सात फेरे घ्यायला तुझं तंगड जागेवर राहणार नाही.
तसं सूर्याने लगेच फोन कटच करून टाकला.
बावळट कुठलं,
असं म्हणत शिवाने फोन बाजूला फेकला आणि ब्लँकेट तोंडावर घेऊन तो परत झोपी गेला. सूर्यकिरणांसोबत रॉयल पॅलेसची सकाळ अगदी सुंदरमय झाली.
सकाळच्या स्वच्छ आणि आल्हाददायक वातावरणात रॉयल पॅलेस अगदी दिमाखात उभा होता. सूर्यकिरणांमुळे तो चमचम चमकत होता. दुर्वा एक आळस देत उठली. खिडकीतून येणाऱ्या किरणांकडे बघून तिच्या गालावर एक प्रसन्न हसू उमटलं. आजची ही सकाळ पुन्हा एकदा तिच्या आयुष्यात नवीन रंग घेऊन येणार होती.
Good morning angel.
दुसऱ्या बाजूने आवाज आला तशी ती दचकली. मागे फिरून पाहिलं तर सत्यजित तिच्याकडेच नजर रोखून बघत होता. जीत, तुम्ही इथे काय करताय?
मी सोडून दुसऱ्या कोणाची हिंमत आहे तुझ्या रूममध्ये घुसायची?
अहो, पण तुम्ही इथे आलात कसे? दरवाजा तर मी लॉक केला होता.
सत्यजित पाटीलसाठी काहीच अवघड नाही मिसेस पाटील.
पण तुम्ही इथे असं यायला नको होतं. कोणी पाहिलं तर काय विचार करतील?
हाच की सत्यजित पाटीलचं आपल्या बायकोवर किती प्रेम आहे.
जीत, लग्न व्हायचंय अजून आपलं. इतका उतावीळपणा बरा नव्हे.
तुझ्यावर प्रेम करायला मला कुठलंच बंधन अडवू शकत नाही.
तो तिच्या हातावरची मेहंदी बघत होता. मेहंदी अगदी गडद रंगली होती. त्याने तिच्या हातांचं निरीक्षण करायला सुरुवात केली. हीच मेहंदी बघण्यासाठी तर तो तिच्या रूममध्ये आला होता. तिच्या हातावरची ती रंगलेली मेहंदी सगळ्यात आधी त्याला बघायची होती. त्याने तिचा दुसरा हात सुद्धा हातात घेतला आणि मेहंदी बघू लागला.
बघितलंस माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते? मेहंदी अगदी छान रंगली आहे.
तुम्ही मेहंदी बघायला इतक्या सकाळी इथे आलात?
हम्म, तुझी मेहंदी सगळ्यात आधी बघण्याचा हक्क फक्त माझा आहे.
त्याने तिच्या दोन्ही हातांवर ओठ टेकवले. तसं तिच्या अंगावर शहारा आला. एक वर्ष झालं होतं त्यांच्या लग्नाला, पण अजूनही त्याचा स्पर्श तिच्या पोटात गुदगुल्या करून जायचा. ती रोज नव्याने त्याच्या प्रेमात पडायची आणि तो रोज नव्याने तिच्याकडे ओढला जायचा.
I love you angel.
तो तिच्या डोळ्यात आर पार बघत होता. त्याची नजर तिच्या नजरेला भेदून जात होती. खूप काही होतं त्या नजरेत. तिच्याविषयीची ओढ, काळजी, आपुलकी आणि कधीही न संपणारं अपार प्रेम. I love you too Jeet. तिने डायरेक्ट त्याच्या अंगावर झेप टाकली. तसं त्याने तिला घट्ट मिठी मारली.
मागच्या वर्षात मी तुला काहीच देऊ शकलो नाही, बट I promise की इथून पुढे आपली मॅरिड लाईफ नव्याने सुरू होईल. मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेन.
माझी फक्त एकच इच्छा आहे, ती म्हणजे तुमचं माझ्यावर असलेलं प्रेम कधीच कमी व्हायला नको.
कधीच कमी होणार नाही. इनफॅक्ट मी तर रोज नव्याने तुझ्या प्रेमात पडत चाललोय. एखाद्या वाईनसारखी नशा चढत चाललीये तुझी मला.
असं म्हणत त्याने तिला अजून जवळ ओढलं. तसं तिने नजर बारीक करत त्याच्याकडे पाहिलं.
सॉरी, लग्नाच्या आधी लिमिट्स क्रॉस करायचे नसतात ना.
तो तिच्यापासून बाजूला झाला. तशी ती कौतुकाने त्याच्याकडे बघू लागली. न बोलताही त्याला तिच्या मनातलं सगळं कळायचं, पण नेमकं कसं हेच आजवर तिला कळालं नव्हतं. कधी कधी तिला वाटायचं की आरशात बघण्याऐवजी फक्त त्याच्या डोळ्यात पाहावं. एक वेळ आरसा तिला दगा देईल, पण तिचा जीत तिला कधीच दगा देणार नाही.
Thank you so much angel for making my life beautiful. चल जातो मी आता, मला पण रेडी व्हायचंय.
जीत,
हम्म,
एक बोलायचं होतं.
बोल ना.
तुम्ही जे माझ्यासाठी करता, मला समजून घेता, माझ्यावरचं जे प्रेम व्यक्त करता, ते प्लीज फक्त आपल्या दोघात असू देत. I mean, मला हे म्हणायचंय की आता शिवा आणि सूर्याचं सुद्धा लग्न होतंय. आपण सगळे एका घरात राहणार आहोत. तुमचं माझ्यावर प्रेम आहे आणि तुमच्याशिवाय जास्त मला कुणीही समजून घेत नाही, हे खरंय. पण तुमच्या अशा वागण्यामुळे त्या दोघांच्या मॅरिड लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स यायला नको.
कारण कुठेतरी मग एक कंपॅरिझन सुरू होतं आणि ही तुलना हळूहळू वादात रूपांतरित होऊ लागते. तुम्ही वेगळे आहात, शिवा वेगळा आहे आणि सूर्या सुद्धा वेगळा आहे. तुम्ही तिघे भाऊ असलात तरी तुमचे स्वभाव मात्र भिन्न आहेत. पण तरीही थोडीफार प्रतारणा ही होतेच. म्हणून मला असं वाटतंय की आपल्यातल्या काही गोष्टी या आपल्यातच ठेवायला हव्यात. आपण एकटे असल्यावर तुम्ही तुम्हाला हवं ते करा, पण प्लीज राधा आणि तारासमोर माझ्यासाठी काहीच करत जाऊ नका. आपल्यामुळे त्या दोघांच्या मॅरिड लाईफमध्ये प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले मला नाही आवडणार. आपल्यातला बॉन्ड खूप स्ट्रॉंग आहे. आपल्याला न बोलताही एकमेकांच्या मनातलं समजतं, पण ते अजून लग्नाच्या पहिल्याच पायरीवर उभे आहेत. त्यांनी प्रेम तर केलंय, पण संसारासाठी जो सहवास हवा तो अजून त्यांना लाभला नाही. त्यामुळे त्यांचा बॉन्ड स्ट्रॉंग व्हायला अजून थोडा वेळ लागेल. निदान तोपर्यंत तरी आपण इतरांसमोर आपल्या प्रेमाच्या मर्यादा पाळाव्या असं मला वाटतं. तिचा प्रत्येक शब्द त्याच्या मनात तिच्याविषयीचा आदर अजून वाढवत होता.
See, that's why I love you.
माई म्हणाल्या होत्या, घर एकत्र बांधून ठेवायचं असेल तर घरातल्या प्रत्येक सदस्याला कधी कधी एक पाऊल मागे टाकावं लागतं. हक्क कमी, कर्तव्य जास्त पार पाडावी लागतात. आणि आपण तर मोठे आहोत ना, मग आपल्याला सगळ्यांचा विचार करायला हवा.
Angel, I love you.
तो तिच्या गालावर हात ठेवत म्हणाला आणि तो तिथून निघून गेला. कारण अजून थोडा वेळ जर तो तिथे थांबला असता तर कदाचित तिच्यावर प्रेम करण्यापासून तो स्वतःला रोखूच शकला नसता. तो जाताच तिने हसून स्वतःच्या मेहंदीकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर एक प्रसन्न स्माईल आली.
साखरपुड्याची सगळी तयारी झाली होती. भल्या मोठ्या हॉलमध्ये तीन वेगवेगळे स्टेज सजले होते. आजच्याच दिवशी रात्री हळद असल्यामुळे साखरपुड्याचा कार्यक्रम एकत्रितपणेच होणार होता. बाप रे श्रुती, हे सगळं किती हेवी आहे. अंगावर पैठणी, त्यावर महाराष्ट्रीयन साज, केसांचा आंबाडा घालून त्यावर माळलेले गजरे, एकंदरीत तारा खूप सुंदर दिसत होती. पण तिला या सगळ्याची सवय नसल्यामुळे तिला खूप जड जड वाटत होतं. अगं ताई, आता या सगळ्याची सवय करून घे. पाटलांची सून होणार आहेस तू. हे सगळं तुझ्यासाठी नॉर्मल असणार आहे. यावर तारा मात्र काही बोलली नाही, फक्त गालात हसली. ती शिवाचा चेहरा इमॅजिन करत होती. आपल्याला या अवतारात बघून आज त्याची विकेट जाणार या विचारानेच तिच्या चेहऱ्यावर हजारो गुलाब फुलले होते. इकडे सत्यजित सकाळी लवकरच आश्रमात आला होता. त्याला आश्रमात बघून मृत्युंजयच्या चेहऱ्यावर मात्र आश्चर्य पसरलं.
तू इथं? अरे उद्या लगीन हाय नव तुझं, मग तू इथं काय करतो? मी तुम्हाला न्यायला आलोय, पण लगीन उद्या हाय, आज नाही. मी उद्या येतो म्हणलो नव, पण तुमची गरज आज सुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला यावंच लागेल. माझी माझी आणि काय गरज आहे? आता मुलाचा मामाच नसल्यावर सुपारी कोण फोडणार?
सत्यजितच्या बोलण्यावर मृत्युंजयने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं.
कोण मामा? तुम्ही. आणखी कोण? डोकं ठिकाणावर हाय नव तुझं? माझ्या माईची अशी इच्छा आहे की शिवाच्या आणि माझ्या मागे मामा म्हणून उभा राहायचा मान तुम्हाला देण्यात यावा आणि तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करणं ही माझी जबाबदारी आहे.
मृत्युंजयचा चेहरा सत्यजितच्या बोलण्यावर पाहण्यासारखा झाला. ज्या बाईला आपण इतकी वर्ष पिंजऱ्यात कैद करून ठेवलं, तिला तिच्या घरच्यांपासून, तिच्या मुलांपासून, तिच्या नवऱ्यापासून इतकी वर्ष वेगळं ठेवलं, आज तीच आपल्याला भावाचा दर्जा देते. ही गोष्ट कुठेतरी त्याच्या मनाला लागून गेली. नकळतपणे ज्ञानेश्वरीचा चेहरा पुन्हा त्याच्या डोळ्यांसमोर आला. त्याचे डोळे पुन्हा एकदा पाणावले. तेव्हा जर तिचं लग्न अप्पासोबत झालं असतं तर कदाचित सत्याशिवाय तिची मुलं असती, हाही विचार त्याच्या मनात येऊन गेला. आणि का कुणास ठाऊक, सत्यजितच्या त्या निरागस चेहऱ्यावर खूप सारं प्रेम त्याला आलं, पण तसे भाव त्याने चेहऱ्यावर दाखवले नाहीत.
आणि हे समज कशापायी? तिला भाऊ नाही का? सख्खा नाही, चुलत भाऊ आहेत, पण तरीही तिला हा मान फक्त तुम्हालाच द्यायचा आहे. असं करून माझ्यावर काय उपकार करायचे आहेत का? नाही. तिचं असं म्हणणं आहे की जर तिच्या घरच्यांसाठी ती तरसली होती, तसेच तुम्ही सुद्धा तुमच्या बहिणीसाठी आणि बायकोसाठी इतके वर्ष तरसलात. आता बायकोची कमी तर कोणी भरून काढू शकत नाही, पण बहिणीची कमी ती नक्कीच भरून काढू शकते असं तिला वाटतं. हा, फक्त तुम्ही त्या नात्याचा स्वीकार करायला हवा. तुमच्यासारखा हुशार मामा मला मिळाला तर माझं ते मी भाग्यच समजेन. मग येणार ना आमच्या लग्नाला? पाहुणे म्हणून नाही, घरचे म्हणून या. माईचा भाऊ आणि आमचा मामा म्हणून या.
सत्यजितने त्याच्यासमोर दोन्ही हात जोडले. तसं मृत्युंजयच्या डोळ्यातून टपकन एक अश्रूचा थेंब गालावर ओघळला. त्याने कसलाही विचार न करता पुढे होऊन सत्यजितला एक कडकडून मिठी मारली. सत्यजितने सुद्धा त्याच्या पाठीवर हात रोवले. सगळं पहिल्यासारखं ठीक झालं नसलं तरी कुठेतरी एक चांगली सुरुवात नक्कीच झाली होती. नात्यांना एक नवीन पालवी फुटली होती.
तू हो मोर, मी येतोच आवरून. नाही, मी तुम्हाला न्यायला आलोय आणि मी तुम्हाला घेऊनच जाणार.
सत्यजितने मागे वळून पाहिलं तसा एक माणूस पुढे झाला. त्याने हातातली पिशवी सत्यजितच्या हातात दिली.
या तुमच्यासाठी कपडे आहेत, लवकर आवरून या.
लग्नात भेटवस्तू मामाने भाच्याला द्यायची असते, भाच्याने मामाला नाही. माझ्या आईला परत करून तुम्ही मला एक अनमोल अशी भेट आधीच दिली आहे, ज्याची तुलना इतर कुठल्याही भेटवस्तूमध्ये होऊ शकत नाही.
सत्यजितच्या बोलण्यावर ती पिशवी घेऊन मृत्युंजय आत निघून गेला. थोड्याच वेळात तो तयार होऊन बाहेर आला. सत्यजित त्याच्याकडे पाहतच राहिला. त्या पांढऱ्या शुभ्र पायजमा कुर्त्यामध्ये तो अगदी राजबिंडा दिसत होता. त्याची ती पांढरी दाढी, पांढरे केस आणि त्या पिळदार मिशा, सगळं काही त्याच्या पर्सनॅलिटीला शोभून दिसत होतं.
मामा टवका दिसालात की? अरे एक नाही, दोन दोन नवरदेवांचा मामा हाय म्या, मग तसं शोभून दिसायला न ग. बरोबर आहे, चला निघायचं. हम्म.
मृत्युंजयच्या हुंकारावर दोघेही तिथून हॉलच्या दिशेने जायला निघाले. तीन तासांनंतर तिन्ही नवरदेव आणि त्यांच्या तीनही नवऱ्या सजलेल्या होत्या. सगळ्यात आधी मान होता सत्यजित आणि दुर्वाचा. सत्यजित आणि माईंनी आधीच मृत्युंजयबद्दलची कल्पना सगळ्यांना देऊन ठेवली होती, ज्याचा कोणालाही काही प्रॉब्लेम नव्हता. शिवाला मात्र हा डिसिजन आवडला नव्हता, पण इतक्या आनंदाच्या क्षणी त्याला कोणाचाही मूड ऑफ करायचा नव्हता, म्हणून त्याने शांत राहणं पसंत केलं. गुरुजींनी मुलाला बोलवलं. तसा सत्यजित उठला. पांढरा कुर्ता, त्यावर चॉकलेटी रंगाचं जॅकेट आणि पांढऱ्या रंगाचा पायजमा त्याने घातला होता. त्या ट्रेडिशनल लुकमध्ये तो अगदी राजबिंडा दिसत होता. तो उठताच मंडपातील सगळ्यांच्या नजरा त्याच्यावर जाऊन खिळल्या.
शिवादा, भाई कसला भारी दिसतोय ना? अरे मग काय, शेवटी भाई कोणाचा आहे? ऑफकोर्स आपलाच आहे.
सत्यजित स्टेजवर गेला. त्याने पायातली कोल्हापुरी चप्पल बाजूला काढली. पाटावर मांडी घालून बसला. गुरुजींनी नवरदेवाची पूजा सुरू केली. शिवा आणि सूर्या भिरभिरल्या नजरेने आपापल्या पार्टनर्सला शोधत होते, पण साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू होईपर्यंत त्या काही बाहेर येणार नव्हत्या. सत्यजितने हात जोडून डोळे बंद केले आणि मनोभावे सगळे विधी करू लागला. मुलाला द्यायच्या वस्तू घेऊन या, गुरुजी म्हणाले. तसं दिवाकर त्यांच्या जागेवरून उठले. त्यांनी सगळ्या वस्तू गुरुजींच्या समोर आणून ठेवल्या. दिवाकर रावांसोबत रत्ना सुद्धा स्टेजवर आल्या. दोघेही सत्यजितच्या समोर असलेल्या पाटावर येऊन बसले. मुलाला गंध लावा, गुरुजी म्हणाले. तसं दिवाकर रावांनी सत्यजितला गंध लावला. पहिल्या लग्नाच्या वेळेस त्यांच्या नजरेला नजरही न देऊ शकणारा सत्यजित पाटील आज मात्र त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बघत होता. गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे दोघांनीही गंध लावून जावयाचं औक्षण केलं. त्याच्यासाठी आणलेले कपडे आणि भेटवस्तू त्याला दिल्या.
यार सूर्या, काश हा मेणबत्ती मामा माझा सासरा असता तर आता या क्षणाला मी त्याच्याकडून त्याची सगळी जमीन माझ्या नावावर करून घेतली असती. मला सांग शिवादा, तू का त्या मेणबत्ती मामाच्या मागे रॉकेल घेऊन लागलायस? तुला तुझा तुझा सेपरेट सासरा आहे ना, तरी का तू भाईच्या आणि माझ्या सासऱ्यावर डोळा ठेवून आहेस? मला काय वाटतंय सूर्या, आपण सासरा एक्सचेंज करू. I mean बायका आपल्याच राहतील, फक्त सासऱ्यांना म्हणावं की तुम्ही मुली एक्सचेंज करा. मला मेणबत्ती मामा सासरा म्हणून पाहिजे रे. माझा सासरा खूप शांत आहे, सासरा असल्याचा फीलच येत नाही मला, जसा दिवाकर मामाकडे बघून येतो. शिवादा, तुला समजणं ना खरंच खूप अवघड आहे बाबा.
चला आता मुलीला बोलवा, गुरुजी म्हणाले. तसं मुलीला बोलवण्यात आलं. सत्यजित त्याच्या जागेवरून उठला आणि खाली निघून गेला. आता सगळ्यांचं लक्ष लागलं होतं स्टेजच्या दरवाजाकडे, जिथून पाटलांची मोठी सून एंट्री मारणार होती.
अचानक सत्यजितला त्याचे हार्टबीट्स थोडे जास्त फास्ट वाटले. तसा आपसुकच त्याचा हात स्वतःच्या छातीवर गेला. नकळत एका दिशेला नजर रोखली गेली. तर ती मान खाली घालून हळूवारपणे एक एक पाऊल टाकत येत होती. लाल रंगाची पैठणी तिच्या गोऱ्या रंगावर खूप खुलून दिसत होती. केसांची सागरवेणी घालून त्यावर माळलेले खूप सारे गजरे, हलकासा मेकअप, महाराष्ट्रीयन साज, कपाळावर चंद्रकोर, नाकात नथ आणि हातात लाल बांगड्या. बस एवढंच त्याला क्लीन बोल्ड करायला पुरेसं होतं.
आई शपथ, वहिनी कसली भारी दिसते.
शिवा आणि सूर्या सोबतच म्हणाले. चालता चालता तिची पण नजर नेमकी सत्यजितवर पडली. दोघांचीही नजरानजर झाली. तो पापणी न लवता एक टक तिच्याकडे बघत होता. त्याची ती नजर बघून तिने लगेच लाजून स्वतःची नजर खाली झुकवली. ही फिलिंग ते दोघेही पहिल्यांदा अनुभवत होते.